नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत दिवाळी विशेष छान दिव्याची रांगोळी. अतिशय सोपी आणि दिसायला अतिशय सुंदर अशी ही रांगोळी आहे. तर इथे मी पाच ते तीन ठिपके काढून घेतले आणि आता रांगोळी काढायला सुरुवात करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, रांगोळी तुम्हाला नक्की आवडणार आहे. रांगोळी खूप सुंदर आणि अतिशय सोपी आहे, सहजच कुणालाही काढता येईल इतकी सोपी ही रांगोळी आहे. तर आपण आता काढायला सुरू करू. तर अगोदर आपण हे तीन ठिपक्यांना अशी रेष काढून घेऊ. त्यानंतर आपण या ठिपक्याला घेऊन अशी रेष काढून घेऊ, इकडे अशी रेष, आणि आपण इकडे या रेषेच्या असं घेऊन पान काढून घेऊ. त्यानंतर आपण इथे असं गोल करून घेऊ. इथे फुलाच्या पाकळ्या काढून घेऊ. आता आपण या ठिपक्यांना अशी रेष ओढून घेऊ इथपर्यंत, आणि आपण इथून ते या ठिपक्यापर्यंत अशी रेष काढून घेऊ इकडूनही. आता आपल्याला या ठिपक्यापर्यंत अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. आता आपण अशा प्रकारे जोडून घेऊ. आता या उरलेल्या ठिपक्यांना इथे एक ठिपका काढून घेऊ आणखी या ठिपक्याच्या वरती. आता आपल्याला अशा प्रकारे जोडत इथपर्यंत जोडून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता इथे आपण पानं काढून घेऊ छोटे छोटे.
तर अशा प्रकारे आपण ही रांगोळी काढली आहे आणि आता आपण रंग भरणार आहोत. इथे फुलाला आपण लाल कलर देणार आहोत, गुलाबी, इथे आपण पांढऱ्या रांगोळीने असे ठिपके काढून घेऊ. इथे आपण आकाशी रंग देऊन घेऊ. पांढऱ्या रांगोळीने असे डॉट काढून घेऊ. त्याला काडीने आपण असं करून घेऊ आणि इथे पण एक पांढरा ठिपका ठेवून घेऊ. इथे जांभळा रंग भरायचा आहे, त्याला काडीने असं ओढून घेऊ.
आणि ते ठिपका ठेवून घेऊ पांढरावाला. आता दिव्यात आपण ऑरेंज रंग भरून घेऊ. पिवळा, थोडा लाल, इथे आपल्याला हिरवा रंग भरायचा आहे.